ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
काय, त्यामुळे मोगल सैन्यात फार मोठी घट निर्माण होते. शिव मोगलांकडे प्रचंड दारुगोळा, प्रचंड पैसा, प्रचंड सैन्य असताना शिवबालाच विजय प्राप्त होतो आणि मोगलांना हार पत्करावं लागते. असं का माझ्या मर्द मराठ्यानं, आमचे मराठे कसे वागतात? त्या काफर औरंगजेबाला छाती ठोकपणे सांगा, त्याला सांगा आमचा मर्द मराठा लढता लढता मेला तर त्याच्या थैमा थैमातून हजारो मराठे जन्माला येतील आणि त्याच मराठे आम्हाला छत्रपती करतील आणि स्वराज्य निर्माण करतील.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त उल्हासनगरच्या कुर्ला कॅम्प परिसरात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी शान महाराष्ट्राची या कार्यक्रमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित ऐतिहासिक आणि सांस्कृतिक भव्य कार्यक्रमाचं आयोजन हनुमान मंदिर परिसरात करण्यात आलं होतं. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील घोडे, राज्याभिषेक सोहळा, पंढरपूर यात्रा, पोवाडे असे विविध सांस्कृतिक आणि ऐतिहासिक थरार नागरिकांना अनुभवता आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली होती.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त एकोणीस फेब्रुवारी ही तारखेनुसार जयंती आपण साजरी करतो. हे राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचं दहावं वर्ष आहे आणि दरवर्षी आपण विविध कार्यक्रम या जयंती अंतर्गत साजरे करतो.
त्याचबरोबर आणि तुम्हाला नक्कीच लढायला लागल्यामध्ये गाणं लता दीदींच्या लता दीदींनी जे काही आपल्यासाठी करून गेले भारत देशासाठी, त्यामध्ये हे अप्रतिम गाणं लता दीदींचं.
याही वर्षी आपण उतेकर भाऊजींचा, अंबरनाथचे जे प्रसिद्ध उतेकर भाऊजी आहेत त्यांचा शान महाराष्ट्राचे हा कार्यक्रम ठेवला आहे. तसेच सकाळी आपण दुर्गाडी ते हनुमान मंदिर पर्यंत आपण मशाल यात्रा काढली होती आणि ती मशाल आपण सकाळी इथे घेऊन आलो होतो दरवर्षीप्रमाणे.
जरा लहान मुलांनी गप्प बसायचे.
आणि आता ह्या कार्यक्रमानंतर भोजनाची देखील सर्वांना महाप्रसादाची देखील सोय केलेली आहे. हा कार्यक्रम दिवसेंदिवस आपण मोठा करत असतो आणि याही वर्षी आपण त्याप्रमाणेच मोठा असा भव्य दिव्य कार्यक्रम भरवण्यात आलेला आहे. वर्षानुवर्षे येणाऱ्या शिवजयंती आपण याच प्रकारे उत्तुंग प्रकारे साजरी करू आणि शिवजयंती मोठ्या प्रमाणामध्ये जी तारखेनुसार आपण करतोच ती नेहमी सारखीच साजरी होईल आणि शिवाजी महाराजांचा जयघोष आणि त्यांची आठवण आपल्याला कायम राहील असं मी सर्वांना सूचित करतो.
आकाशाने स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.